आज आपण भोगीची भाजी करणार आहोत. तर तसंच आपण 12 भाज्या कापून घेणार आहोत. तर मी 12 वस्तू घेतलेल्या आहेत सगळ्या. तर पहिलं घेतलं आहे मी तीळ, त्याच्यानंतर घेतलेत वाटाणे, मग शेंगदाणे, हरभरे, वांग, ढिंगरी आणि पेरू, आणि हे घेतलेत बिब्या, हे गाजर घेतलं आहे, इथे बोरं घेतलेत, इथे थोडी कांद्याची पात घेतली आणि इथं वालाच्या शेंगा. तर आता आपण भाजी करून घेऊत. आता आपण कढईमध्ये तेल टाकूत. तेल थोडं तापून देऊत. तर तेल तापलंय, आता त्यात लसूण टाकते मी. त्यानंतर थोडीशी मोहरी टाकू, एवढी. तेलामध्ये मिक्स करून घेऊ सगळं. आणि आता आपण हे सगळं भाज्या घेतलेल्या कापून त्यात टाकू. त्यानंतर वाटाणे टाकू. आता आपण ते तेलामध्ये मिक्स करून घेऊ सगळं. तर हे सगळं मी तेलात मिक्स करून घेतलं. आता आपण त्याच्यात लाल मिरची पावडर घालू 1 चमचा आणि 1 चमचा आपण गरम मसाला घालू त्यात. आणि अर्धा चमचा साधा मसाला घालू. त्यानंतर चवीनुसार मीठ घालू, थोडीशी हळद घालू. आणि आता आपण सगळं मिक्स करून घेऊ. तर मी हे सगळं मिक्स करून घेतले, परतून घेतले छान. आता आपण त्याच्यात पाणी टाकू. हा 1 ग्लास आणि अजून अर्धा ग्लास. आता आपण एकदा हलवून घेऊ. आणि आता आपण त्याच्यात एवढे तीळ घालूत. तीळ टाकलेत मी त्यात. आता ते आपण मिक्स करून घेऊत आणि 5 ते 6 मिनटं आपण फुल गॅसवर शिजवून देऊत भाजी. तर 5 ते 6 मिनटं मी भाजी शिजवून दिलेली आहे आणि भाजी शिजलेली आहे सगळी. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूत.
आणि ती मिक्स करून घेऊ सगळीकडे. तर अशा प्रकारे आपली भोगीची भाजी तयार आहे आणि तिळाची भाकरी. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.